तुम्ही बघत आहात Sansarika Food channel आणि आज आपण बघणार आहोत टोमॅटोची पातळ भाजी. ही तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकता किंवा भाताबरोबर ही खूपच छान लागते. आणि जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा आणि शेजारी बेल आयकॉन असतं तेही प्रेस करा. चला तर मग सुरू करूया. इथे मी चार टोमॅटो स्वच्छ धुवून घेतले आहे. आता आपण ते बारीक बारीक कापून घेऊया. लालबुंद असेच टोमॅटो घ्यायचे आहे. एका कढईमध्ये मी टाकलं आहे दोन ते तीन चमचे तेल. याला एक चमचाभर तेल जरा जास्त टाका. त्यात आपण टाकूया जिरे मोहरी. ही भाजी थोडीशी आंबट गोड आणि तिखट असते. ही भाकरीबरोबर खूपच छान लागते. जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर आपण त्यात टाकणार आहोत हिंग, कढीपत्ता, भरपूर लसूण, तो मी बारीक कापून घेतला आहे. ही माझ्या आईची रेसिपी आहे, ती खूप छान बनवते. आता आपण त्यात कांदा टाकूया. आता आपण तो छान परतून घेणार आहोत. कांदा परतल्यानंतर आपण त्यात टाकणार आहोत अगदी थोडीशी हळद, लाल तिखट. ही भाजी थोडीशी झणझणीतच छान लागते म्हणून लाल तिखट थोडं जास्त टाकायचं. हे छान मिक्स करून घेऊया आणि मिक्स झाल्यानंतर आपण त्यात टाकणार आहोत बारीक कापून घेतलेले टोमॅटो. आजकाल कोणी भाकर एवढी खात नाही, पण भाकरी ही खाली गेली पाहिजे. गव्हाबरोबर ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी ऋतुमानानुसार पोटामध्ये गेली पाहिजे. तुमच्या आहारामध्ये नक्की भाकरीचा समावेश करा. आता आपण त्यात टाकणार आहोत चवीनुसार मीठ, साखर. आता आपण हे मिक्स करून घेऊया आणि टोमॅटो आपण छान शिजवून घेणार आहोत. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकले आहेत एक छोटी वाटी भाजून घेतलेले शेंगदाणे. आपण ते मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. त्यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करून पेस्ट बनवून घेणार आहोत. मी शेंगदाणे नेहमी सालासकट वापरते. आपली पेस्ट रेडी झाली आहे. आपली भाजीसुद्धा छान शिजली आहे. आता आपण ही पेस्ट भाजीमध्ये टाकूया. तुम्हाला हवी तशी तुम्ही घट्ट पातळ भाजी बनवू शकता. आता आपण भाजीला छान उकळी आणूया.
आता आपण त्यात थोडीशी कोथिंबीर ॲड करूया आणि एक ते दोन छान उकळी आणूया. आपली भाजी रेडी होईल. नक्की घरी ट्राय करून बघा. ही भाजी भाकरीबरोबर भाताबरोबर खूपच छान लागते. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कळवायला विसरू नका. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.